बाई साऱ्या सकाळचं जातो बाई, बाबा तर घरी येत नाही दिवसभर. काय करतो इरबळ काय नाही.
कुठे गेलाय तुझा नवरा?
गेला असं आता सकाळपासून दिवसभर गावातच हिंडतोय.
गावात हिंडतोय मग नाही तर तुझा नवरा पिवरा प्युअर बेवडा आहे, कुठे तर पडला असेल पिऊन.
मग आता ते त्याला तेवढंच काम आहे, त्याला काय काय कमवून आणायचंय का? काय आई बापाने ठेवलंय कमवून करतोय आयुष माझ्या.
आपण आईच माझ्या करतोय, पण तू बघ ना कुठं पडलाय बिडलाय का. आणि तुझ्या नादाने माझ्या नवरा पण त्या नादाला लागायला लागला. एक तर माझ्या नवऱ्याला दारूची सवय लागू नाही म्हणजे जमलं बाई.
अगं बाई पण तुझा नवरा काय लहान आहे का, त्याला समजत नाही? हा
अगं माझा नवरा लहान असू नाही, पण ती जोडीला जाते ते रोज सकाळचं गाडीवर.
अगं मग ते मित्राला बचपनचे मित्र आहेत ते काय आजकालचे आहेत का? म्हणून मी म्हणले नाही तू म्हणले ते नाही जाणार नाही पेणार असं थोडी होणार आहे का? तू तुझ्या नवऱ्याला दाप ना, माझा ऑलरेडी बेवडाच आहे.
अगं बेवडा आहे पण माझा नवरा मी दापायला, पण माझा नवऱ्याला सांगितलं त्यावर जाऊ नको, पण मला तेवढी गॅरंटी माझा नवरा नाही पिणार. पण तुझा नवरा तर पिवा बेवडा आहे, त्यांनी दहा माणसं नादाला लावलेत.
मग अग अगं ते बेवडाच आहे, त्याच्या आई बापाने एवढं कमवून ठेवलंय का त्याला गरज नाही कमवायची, ते पिऊनच हिंडतो.
माझा नवरा काय गरज नाही कमवायची पण. पण अगं पण तू पण तुझ्या नवऱ्याला वाईट दाब जरा. तुला तुझ्या नवऱ्याला म्हणाव ना, तू तुझ्याच पैशाची स्वतः पिऊन डांगडिंग घरात बायको पशी कर, इकडे बाहेर गावाला तमाशा नको दाखवू आणि दुसऱ्याच्या संसारात नको वाटोळ करू म्हणून.
नाही नाही माझ्या नवरा कुठं डांगडिंग काय करीत नाही, कोणाच्या नाही संसारात काही करीत नाही. तुमच्यांना फुकट्या लागत प्यायला म्हणून त्याच्या मागे हिंडत येत.
करत नाही का? माझा नवराने अजून कधी बाटलीला शिवलेला नाही आणि माझा नवरा पिणार बी नाही, मला तेवढी गॅरंटी.
हा तुझ्या नवरा
फक्त तू तुझ्या नवऱ्याला ताब्यात ठेव.
तुझ्या नवऱ्याला विचार ना म्हणा दारू प्यायला कोणा मागे हिंडतो.
माझा नवरा प्यालाच नाही अजून.
मग विचार विचार, तुला माहिती नसन मला माहिती ना माझा नवरा घरातून किती पैसे नेतो किती लोकांसाठी उडितो.
हा विचारते की. अगं तुझा नवरा ऐका ना, त्याला उमऱ्यात माती यायचं कळत नाही, डुलट फुलत येतो तुझा नवरा. माझा नवरा तरी सरळ घरात येऊन ताटाव गप जेवतो, तुझा नवरा असा डुलतो.
मग तो पेतोच त्याच्या बापाच्या जीवावर मज्जा करतोय तो. तो काय कोणाच्या जीवावर करतो का याला त्याला दहा रुपये मागत हिंडतो.
अगं पिऊ दे ना, त्या बदल्यात माझं दुमत काहीच नाही. तुझा नवरा रोज आहे का नाही धोट तोंडाला लावू दे, नाही तर बाटली तोंडाची नको निघू दे, पण दुसऱ्याच्या संसारात वाटोळ नको करायला सांगू.
अगं मग तुझा कमून हे होतोय. अगं पण त्याला तू बांधून ठेव ना तुझ्या पायाला.
का बांधून ठेवू?
मग त्याच्या संग माझ्या नवऱ्या संग कशाला हिंडून देते?
ते काय लहान लेकरू आहे का त्याला बांधून ठेवायला?
मग माझ्या नवऱ्या संग कशाला हिंडून देते? तो लहानपणचा मित्र आहे, नाही तरी म्हणला तरी तो येतोयच.
कशा हिंडून देते म्हणजे?
नाही म्हणला मी त्या दोनदा हाकून दिले माझ्या दारातून.
येतो नाही. तू तुझा नवरा ताब्यात ठेवायचा, दुसऱ्याच्या संसाराचं वाटोळ केलंय ते केलंय, माझ्या संसाराचं झालं नाही पाहिजे. तुला मी नीट सांगते.
तुला बी मी सांगते तुझ्या नवरा माझ्या दारात आला नाही पाहिजे. मी त्याला हजार वेळा हाकलून दिलं तर लापट जाऊन ते दारात येतोयच. कुठं येतो आणि कुठं येते त्याकडे कुठं येतो.
लाकड जाऊन बिवणं म्हणजे आता ते मित्र पण नाही तर येणारच की म्हणून.
मग तुला बी माहिती मित्र आहे, मी किती वेळा हाकलून दिलं तरी ते येतेतच.
हा मग माझा नवरा त्याच्यासोबत जातोय ना, माझा नवरा त्याच्यासोबत जातोय म्हणून तर तो नीटनीटका घरी येतोय, नाही तर बघ.
हा हा नाही तर त्याला पायच नाहीत घरी यायला, ते लोळत लोळत का ना घरापर्यंत येतो.
अगं त्या दिवशीच मी आहे का ना बाहेर उभा राहिली होती आणि बघत होती नवऱ्याची गंमत, असा डुलतोय त्या ताटावरती, त्याला नीट खायची अक्कल नाही, कसली पितोय ह्यो.
काय अक्कल काढते ती तुझ्या नवऱ्याचं बंद करणार ना त्याच्या संग, कशाला पाठवते माझ्या नवऱ्या संग डुलतोय तर?
माझ्या नवऱ्याचं काय करायचं ते मी बघ.
तुला एवढा ताण होतो, तुला एवढा ताण होतो तर मग तू कशाला तुझा नवरा पाठवते माझ्या नवऱ्यासकड?
माझ्या नवऱ्याचं काय करायचं ते मी बघते ना, तू सांग ना, तू कशाला तुझ्या नवऱ्यावर लावती?
मग मग अगं माझा म्या मोक्कार सोडा कठाळ्या गावात पिऊन हिंडू दे. म्या वाव गावात कठाळ्या सोडला हिंडू दे माझा आणि पिऊन काही करू दे.
हा हा कटाळा नाही तर हायच या बियाडा बैल भाड्या, काय कळत त्याला, नीट नीट का रस्ता दिसत नाही घरात यायचा.
अगं मी काय सांगते, तो या नवऱ्याला तू सांभाळ, तो या नवऱ्याला ठोई तुझ्या जवळ त्याला.
माझ्या नवऱ्याचं नको सांगू, माझा नवरा नीट नीटकाच आहे.
हा
आणि माझ्या नवऱ्याच्या दुसऱ्या बच्या बायकांनी तू तू कशाला करते माझ्या नवऱ्याच्या पंचायती?
मग तू काय माझ्या नवऱ्याची पंचायती करायला आली काय?
तू मी सांगाय काय आले तुला?
तू मी तुझ्या दारात आले का तू माझ्या दारात आले?
तू तुझा नवरा दाब.
माझा नवरा कुठं हिंडू दे, गावात हिंडू दे नाही तर कुठं हिंडू दे, तू तुझा नवरा तुझ्या टंगडीला बांधून ठेव.
अगं माझा नवरा टंगडीला बांधून ठेवायची काय लहान लेकरू नाही माझा नवरा टंगडीला बांधायला. आणि तू माझ्या नवऱ्याची आहे का नाही सांग रे, तर दुसऱ्याच्या बायकोनी सांगा ना, माझा नवरा इतका तर वाईट नाही तुझ्या नवऱ्यासारखा बेवडा कुठला.
अगं माझा बेवडा असू दे नाही तर चार रांडा ठेवू दे, ते त्याच्या बापाच्या जीवावर आणि त्याच्या जीवावर ठेवतो.
अगं तुझ्या नवऱ्याची अगं तुझ्या नवऱ्याची चाल रे सगळ्याला माहिती.
तुझ्या तर जीवावर नाही ना. तुझ्या अग तुझ्या नवऱ्याच्या याच्यात दम आहे का दुसरी बाई पाहायचा आणि ठेवायचा? त्याला ताकद लागत आणि हिंमत लागती.
माझा नवरा तेवढा संस्कृती संस अरे ग तुझ्या नवऱ्याच्याच बापाने पहिले ठेवल्या होत्या म्हणून आता तुझा नवरा नवराच ठेवतो या.
अगं कोणाचे काम नाही ते. अगं मला माहिती माझा नवरा ठेवला तर त्याच्यात दम आहे, असं कोणात बी दम नाही बायको सांभाळायची आणि बाया सांभाळायची.
हा बघ, मग तू बी एखादा ठेवत असशील. तू नवरा सोडलाय मोकळा दुसऱ्याच्या बायांवर म्हणलं तू बी एखादा घेऊन बसत असशील.
हा मला गरज नाही दुसरा घेऊन बसायची, माझा नवराच मला लय झाला, काय घेणं नाही.
हा लय झाला ना, मग कशाला दुसऱ्याच्या बायांकडे सोडलाय, तुला लय झाला तर?
हो मग दुसऱ्यांच्या त्याला पटत त्याला हे होतं, मला कोणत्या गोष्टीची कमी म्हणून मी तेव्हा काय करू? माझ्या नवऱ्याने सौर कमवून ठेवलं, त्याच्या बापाने कमवून ठेवलंय, तुझ्या नवऱ्यासारखं थोडं आहे.
होय मग माझा नवरा काय करतो? माझा नवरा तर पेत नाही तुझ्या नवऱ्यासारखा, नीटनीटका चार माणसात बसतो, चार माणसात उठतो.
मग आता मला काय माहितीये का तू तू तुझ्या नवरा माझ्या नवरा मागं हिंडून देऊन दुसरा बाबा घेऊन बसते, मला माहितीये का?
ऐ दुसरा बाबा बिबा तसलं वाईट बोलायचं नाही, नाही तर हिथं जिंजा धरून आपटीन आणि तुझ्याच दारात हाणीन.
मग तुला हौद तुला हौदात लोळीन, तुला कोणी सांगितलं का आधी?
काय हा लो लोळवर अंगाला हात लावर हावद्यात लोळवणारी.
अग माझ्याच घरी आली आणि मलाच भांडते आहे कोण तू?
हा काय बोलली तुला? काय बोलली?
हा मग कोण सांगत खाली बाई?
हाय कोण म्हणजे तुला सांगतोय कोण आहे ती? होय का मला हाव देतो हे करेन आणि आमके करेन आणि खाली बस म्हणजे तू कोणती सांगणारीस का?
हा चांगली आली नवऱ्याचं भांडण मला घेऊन.
अरे तू येडा माहीच दारू पितो आणि मला सांगतो का तू?
काय बोललोच नाही मी. हा मग
काय बोललो नाही म्हणजे काय आलं पारीला काय म्हणलं आता?
कधी बोललो काही?
आता येतानी काय झक मारायची गरज होती का तुला?
तिने हात केलता मला.
अरे ते आणि ती काय येते बायको इकडे काय करते?
कुठे?
डोक्यात लागली का काय माझ्या घरी का म्हणा म्हणजे? हा
अगं काय घरदार सोडून आली तिकडे भांडायला, स्वतःचा नवरा पाहायचा माझ्या नवऱ्याच्याच मागं लागते बाई तू.
माझा नवरा दारूच्या पायी लागल्यावरती मग काय तू सोडवशील का माझ्या नवऱ्याची दारू?
ते बघ तिकडं कोण
हा
हा ना जास्त झाली का?
झुलत आले बघ.
ए
अय, तू काय करते इथं?
काय
आणि तू
हा हा
करते म्हणजे?
अय, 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 अय,
आणि तो उभा तुम्ही
हा
इकडे इकडे
पडचाल
हा तू इथं काय आली?
तू आमच्या घरी काय आली?
कशाला आली म्हणजे?
आणि
काय काय म्हणून?
माझ्या नवऱ्याला नादी का लावलं?
तुम्ही कशाला त्यांना घेऊन हिंडत असतात संग?
अरे ते माया विकून दारू पितो आणि मला काय हिंडत, मला काय सांगते तू?
तुम्हाला सांगितलं ना एकटे जाऊन तिकडं काय काशी करा.
अय, आज मी आधी पाजली बरं का तुला आज.
का पाहिली तो?
मग आज सकाळी
आता ती पारूबाई म्हणते तीनशे रुपये दे माये.
तुम्हाला अक्कल आहे का काय? दारू प्यायची सकाळी पाजली वर तोंड घेऊन बोलू.
पाय पाय स्वतःच्या नवऱ्याला सांभाळ, स्वतःच्या नवऱ्याला सांभाळ
पैसेच नाही बोलू म्हणजे.
इथे भांडण आहे, पैसे नको बोलू.
आणि मग सांगायच्या मागं हिंडत त्याच्या मागं हिंडतो.
आता याला पारूबाई पैसे मागत होती, म्हणली ती दारूवाले तीनशे
ए नाही,
कोणची पारूबाई आहे ती?
रुपये, दारूवाले दारूवाली पारूबाई ती म्हणली तीनशे रुपये.
कोण आहे पारू? त्या पारूबाईचा मूत प्यायचा ना दारू प्यायच्या ऐवजी.
अरे काय
लाज वाटलं पाहिजे त्या
ए
आम्हाला नको सांग, आमच्याकडे पैसे
भाड्यांनो. हा
पैसे आहेत आमचे.
आम्हाला.
कुठे पैसे?
ए ना ना तुला सकाळी मी पाचशे
अय, अय,
तू आहे ना
रुपये पाजली का?
किती पाचशे?
तू तो नवऱ्याला सांभाळ, तू तो
ए पैसे धर,
ए
नवऱ्याला सांभाळ.
पैसे धर,
हा,
पैसे दे.
पैसे द्या आमच्याकडे.
ए बघ पैसे दे.
तर काय आम्ही बघ भिकारी भिकारी काय?
हा ए
बेकार नाही अरे तुम्ही हलकट नालायकांनो, बायका नीट घरच्या
ना ए
ए, ए,
सामान घरच्या लागला का?
ए
आवाज नाही करायचा.
हा,
आमच्या
ए
आवाज करायचा नाही म्हणजे माझ्या नवऱ्याला दारू का पाजली ती सांग,
आमच्या घरी येऊन आवाज करायचा नाही.
ए पैसे धर,
मी काय
मग आवाज चढवून बोल.
पैसे धर, चल
ए तुझ्या नवऱ्याला घेऊन चाल निघ.
तू नाही नाही ए, ए, थांब थांब
तुम्ही दारू का प्याला?
ए
थांब. तो नवरा
गेलो
तुझ्या नवऱ्याला घे आणि निघ.
तो दोन मिनिटं ऐक.
निघ म्हणजे
अरे
दारात आमच्या भांडू
ए गप्पे.
दोन मिनिटं ऐक ना.
दोन मिनिट.
काय दोन मिनिटं तुम्हाला सांगितलं तर संग राहायचं नाही.
हिचा नवरा दोन मिनिटं ऐक. हिचा नवरा काय लहान बाळ आहे का माझ्या संग यायला?
आम्ही मित्र आहेत.
हजार वेळा सांगितलं त्याला घेऊन हिंड जाऊ नका.
मी कुठे आणलंय? तो माझ्या मागे येतोय.
मग ती आली ना तन तन करीत.
मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलेलं, तुम्ही हलकट आहे, तुम्हाला नीट जेवाय ताटा बसला तर असा असा डुलतो, खायची अक्कल नीट नाही आणि
अरे मी
अग
माझ्या नवऱ्याला दारू पाजतोय, अक्कल आहे का तुला?
माय माय बाय
माझ
काय पैसा होतो चालायला, पैशाचा माज करतोस का काय तू?
मी मी तू तू नवरा तू सांभाळ, तो नवरा तू सांभाळ.
संसारात वाटोळं करत तू माझ्या नवऱ्याला नेलतच कशाला सकाळी गोड बोलून?
आ, तो आलाय माझ्या माग, माझ्या मागे काय तू?
प्याला नाही तिथं बोलवायला आलता तू.
अग अग
मी बोलायला आलतो
हा?
माझा नवरा ताटात
मग बोलून
हप्त्याला कानाखाली माग ठेवून
खाऊ नाही तर झुलू नाही तर ताटात लोळू. माझा नवरा ताटात लोळा नका. तुला करायचं काय माझ्या नवऱ्याचं?
काय करायचंय म्हणजे?
तू तुझा नवरा सांभाळ.
तुझा नवरा घरी न्यायला आलता त्याला सकाळी, काय रडत
मी काय
तो काय लहान आहे का?
होती? सकाळी नवरा घरात जेवत होता, त्याला एका नाही पॅन्ट नीट घालून दे नाही, हे सुद्धा डुलत निघाला.
चल जा चल
दारू कशाला प्यायला ती सांगा.
नाही, दोन मिनिट दोन मिनिट जायचं नाही. आणि इथून पुढे आहे ना आमदार द्यायची नाही.
आमच्या दारात यायचं नाही.
ना ना
माझ्या नवऱ्याला पाजलेली उतरवून द्यायची,
काय गरज नाही. नवऱ्याला सांभाळ, तुझ्या घरात ठेव, माझ्या दारात येऊ देऊ नका.
माझ्या नवऱ्याला पाजलेली उतरवून द्यायची तू.
अगं तुझ्या नवऱ्याला
मी नाही पाजली त्याला,
मग कोणी पाजली?
समजत नाही का?
त्या पारीनी पाजली त्याला, दारूवाल्या
कुठल्या पारीने पाजली?
ए एक मिनिट एक मिनिट एक
पारीनी. मग
मग तुम्ही काय प्याला?
ए यार थांब ना.
तुम्हाला कोणी पाजली?
अगं माझा अगं माझा नवरा पिऊ दे, माझा नवरा पिऊ दे.
मला मापला मी कोणी पिन.
मी काय सांगितलं तुला? माझा नवरा मी गावात सोडलाय तुला, तू तुझ्या नवऱ्याला सांभाळ.
तुला काय तो नवऱ्याला सांभाळ.
अगं नाही तर निवळ बैल भाडे आहे तुझा नवरा,
हा
काय
येडा कटाळ्या.
असू दे असू दे, माझा कसा असा ना,
अय, तू तोंड सांभाळून बोला, तो
हा तोंड
तू तुझ्या नवऱ्याला
बायकोला नीट सांग.
सांभाळून म्हणजे
सांभाळ.
ए गप ना बाबा, ए गप ना,
तू माझ्या नवऱ्याला दारू का पाजली?
मी नेलाय तो नवऱ्याला,
तुम्ही मागं सारखा.
गप.
माझा काही संबंध नाही. तो आलाय आणि तो पारीकडे दारू प्याला. मा अजिबात
कुठली पारी? कोण पारीला ओळखत नाही मी. तुम्ही माझ्या घरात नवऱ्याला नेलेले,
बरं जाऊ दे, पाच वाजता
कोणचे
तुम्ही का नवऱ्याला पाजली? ए दिल का ना खाली पाच वाजता तिथं काय त्या पारीचा मूत प्याय जायचंय का पाच वाजता?
तिकडे तू बघ, तू बायको बरी इथून घेऊन जा.
हा
आमची तर
घेऊन जा म्हणजे,
नाही तुम्ही अजिबात त्यांच्या घरी
काही संबंध नाही.
घेऊन जा म्हणजे
जायचं नाही.
नाही येत ना मी.
हा
माझ्या नवऱ्याची पाजलेली उतरवून द्यायची मला, इथं बाकी सांगायचं नाही.
याला हौदात टाक, त्याला हौदात टाक.
नाही तर तुमच्या दारात जेवू देऊ का?
आमच्या जीव द्यायचा काय संबंध येतो?
हा मग ती माझ्या नवऱ्याला पाजलेली उतरवून द्यायची.
मला
माझ्या नवऱ्याला दारूचा नाद नव्हता,
अय तो बायकोला न्यायची का तुला गोडी तिथून?
चल
माझ्या नवऱ्याला दारूचा नाद नव्हता, माझ्या दा नवऱ्याची दारू उतरवून द्यायची.
ते काय नवरा तिला नाही तीच हाणीन त्याला.
हिच्या नवऱ्याला नाद नाही, नाद नाही, नाद नाही. अरे हे काय मूत पेतो काय मग?
नाद नाही मग कसं दारूच प्याला आणि तुम्हीच पाजली, ती उतरवून द्यायची तर जाणार मी, नाही तर इथनं जात नाही.
अगं तुझ्या नवऱ्याला हौदात दे टाकून.
त्याला हौदात टाक.
हौदा टाकून द्यायला माझा नवरा काय एवढा येडा आहे का?
हा मग त्याचे उतरण.
तुझ्या नवऱ्यावानी बैल भाड्या नाही ना माझा नवरा.
हा अग अग माझा बैल भाडे असं तुला लय गुणाचा आहे, मग घेऊन जाय त्याला.
मी काय तुला काय घेणं देणे?
तुला काय घेणं देणं?
तू खायला घालती मला,
हा
मी खाया घालत नाही, माझा नवरा कशाला नेला ती सांग.
तू दारू पाहिजे मला.
मग तो
अगं तुझा नवरा काय लहान आहे का त्याला समजत नाही?
तो नवरा तिकडे घाल, त्याला घाल तिकडे नेऊन.
त्याला दहा रुपयाची समजत, बायाकडे जायचं समजत.
आज आजपासून आजपासून नाही प्यायचं, प्यायचं नाही, नाही प्यायचं, नाही प्यायचं.
कशाला गेलता तिकडं? काय आजपासून म्हणजे कुठनं पिऊन निघायचं? कुठनं प्यायचं का? तू कशाला माझ्या नवऱ्याला नेलं?
मा- माझा काय संबंध त्याच्याशी?
तू माझ्या नवऱ्याला नेलता कशाला सांग?
हिला ही
ए तुझ्या
सर साईडला
नाही नाही,
नवऱ्याला तुझ्या नवऱ्याला हे कर.
सरळ साईडला माझ्या नवऱ्याला
मला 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 आणायचं काय संबंध तो?
हा
तू प्याला म्हणजे नवऱ्याच्या
ए,
नाही नाही, मला आणायचा
नाटक काही करायचं.
तुझा
तू
संबंध काय तो?
नवरा तू सांभाळ.
माझ्या नवऱ्याला का नेलं?
नाही नाही, तू
हा?
तुझा नवरा
बायको त्या इथे बेवडत घेऊन इकडे तिकडे.
पाय पडतो,
माझा काय संबंध नाही इकडे.
ह्याची बघतीच जिरावते.
हा तू फक्त मग मी मी तुला गोडी
तू माझ्या नवऱ्याला का दारू पाजली? तू माझ्या नवऱ्याला दारू का पाजली सांग?
तू घर सोडांचा घर सोडा तिला घेऊन जावा तिकडं.
सांगतो बरं का, मी तुझ्या नवऱ्याला दारू पाजलेली नाही, दारू पाजलेली नाही मी तुझ्या नवऱ्याला.
म्हणजे तू माझ्या नवऱ्याला सकाळी घरात नेलंय का रे?
हा
तू आलता माझ्या मागे, मी थोडं
तू माझ्या नवऱ्याला
एक मिनिट.
तिकडे वय.
माय तुझ्या नवऱ्याला कोण दारू पाहिली? तू तू तुझ्या बायकोला घेऊन जाईल,
तू पाजली.
तू आमच्या घरात दारात येऊ नको बाबा, तुझ्या बायकोला
इथून घेऊन जा तुझ्या बायको.
तुम्ही चला घरी.
घेऊन तिकडे जाय.
ह्याची बघतेच मी.
हा
हा, माझ्याकडे काय संबंध नाही. चल जा
चला घरी.
हा, तो तो
तू, चल निघ
दारू
नवरा सांभाळ,
इथून.
नवऱ्याला दारू का पाजली?
तू तुझा नवरा सांभाळ.
तो मूत प्यायला त्या पारीचा, मला काय सांगते?
हा
माझा काय संबंध आहे?
कुठल्या बारीचा मुत प्याला?
हा,
माझा काय संबंध आहे?
कुठल्या?
त्याला जाऊन विचार.
माझा काय संबंध आहे?
तू नाही प्याला मग, तू नाही मुत प्याला.
नाही बाबा, का
अगं त्याला
हा?
अरे पाय
विचार, त्याला विचार काय प्यायला तू?
मला काय चप्पल
हा
हाण, हाण,
काढतात नाही.
हा, अग
तुला लाज वाटते का दुसऱ्याच्या बायांना
तू को- कोण
ए
चपलाने हाणतोस?
कोणाच्या बायला आणलं?
ए ए ए काय ग?
अंगाला हात लावू
कोणाच्या
हा?
नको का?
बाय कोणाच्या बाय
अख्ख्या गावात करीन.
अंगाला हात लावत होतास निघ.
तू सर साईडला
कोणच्या बायाला आणलं?
ए
हा काय ग सर साईडला
नाही नाही, कोणच्या बायाला आणलं तू?
ए
माझ्या नवऱ्याला मारते नाही तर काय हो तिकडं.
माझा काय संबंध आहे? तू नवरा तिकडे पाहत.
हा ए चव्हाण यांना आमच्या
हान बर तू, हान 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 तू, हान
लावून काय?
दारात येऊन आपल्या तिकडे भांडण करते ते.
हान बर तू.
माझ्या संसारात वाटोळं
नाही नाही,
हा
करतो.
तू संस्था, तो नवरा तिकडे तंगडीला बांध ना.
तुझ्या नवऱ्याला सांभाळ,
काय करतोस? नाही प्यायचं?
अरे नाही प्यायचं, पाय पडतो, पाय पडतो,
तुम्ही घरी व्हा, घरी व्हा लवकर. घरी व्हा, नाही तर हाणतो माझं मेंदू फुटून.
तुझ्या नवऱ्याला सांभाळ ना,
व्हा घरी.
पाय पडतो.
तुझ्या नवऱ्याला सांभाळ ना. तू माझ्या नवऱ्याला कशाला मारते का?
लोकांच्या लोकांच्या माणसाला काय मारती?
का ग? तुला सांगितलेलं कळलं नाही का?
हा माझ्या नवऱ्याला कस काय बोलता?
तुला नीट सांगितलेलं गोडी
तुला पण
पाय पडतो.
तुझा नवरा ताब्यात
सांगते
अरे तो नवरा सांभाळ बर तू.
ठेव. तू माझा नवरा तू कोण?
ए होय तिकडं.
जा जा, मार बर
हा
हा, हाण बरं, हा, हाण.
हान बर तू.
हा
एका फटक्यातच पाणी पाहिजे
ए ना ना, पाय पडतो.
मग काय चाललंय यांचं?
याला. समजून सांग, मी भागार कुठून आणलाय तो?
सर साईडला नाही ना?
अरे बाबा नाही
घेऊन जा तुमचा तुमचा तिकडं,
बंगार म्हणतोस का काय?
भागार नाही तर काय?
घेऊन जा त्यांना.
कशाची बंगार आहे?
नाही, म- मा- तू इकडे काय आली ती माझ्याकडे?
आ
कोणा कोणाकडे?
माझ्याकडे तो नवरा बघ ना.
इकडं धावतो ए नवरा सोडून दिला आणि इकडं कुठं चालली का तू
अरे पाय पडतो, नाही प्यायचं,
इकडे कुठं
वरतोंड करून?
नाही प्यायचं.
तू माझ्या नवऱ्याला पाजलेले उतरून
आमच्या रुबाब करते?
हा
दे, नाहीतर हक चपलाने तोंड फोडीन.
काय तुझी बायको सांभाळायची का तुला गोडी देऊन आमच्या दारातून न्यायची?
तो मान खाली उतरली ना ना.
तुला चप्पल आहे ना, आम्हाला काय चप्पल नाही काय का?
हाण की तू,
नाही नाही, हानकी पाहिजे.
चपलाचं तोंड फोडीन.
हाण की चप्पल. काय रे, तुझी बायको
हा
अरे याला लाजच नाही या बायाला.
काय मोकळी सोडली काय माझ्या?
हे मोकर भांड माय दारू उतरवली नी सगळी पेल.
अरे
अरे माई सगळी दारू उतरली, हिला घरी घेऊन जा राव.
हा
माय तीनशे आठशे वाट लागली ना
काय
ठीक आहे ना, चल
का?
वाट लागली
घरी.
याला हान तिकडे नेऊन.
अशी बायको कशाला सांभाळायची जिला वळणच नाही बोलायचं तर? काय बेवड आहे बाई, याला बायको सुद्धा आवरीत येत नाही. हा असं असतंय का कुठं? काय मारते बाई नवऱ्याला बाया, ठांगळत दिसती.
हे काय? अरे माई चप्पल कुठे?
तुमची चप्पल आता भांडणं करीत होते ना पेताडपणात.
अरे पण माझा काही संबंध आहे का?
हा अहो पण तुम्हाला सांगितलं ना त्या बाबाला कशाला नेता तुम्ही?
त्यो प्यालाय दारू. अरे मी नेतच नाही तर तो मा मागे येतोय पैशासाठी.
ही उलट्या भोकाची बाया आहे, ती आपल्याला भांडायला येते. तिचा नवरा तिकडे बायात होतो, दारू पितो, त्याचं काय नाही तिला.
जाण ती जाऊ दे. जेवण केलं काय?
हा जेवण केलंय, चला जेवायला.
बरं चल चल, आधी बरं चप्पल बघ ती चप्पल.
ते चप हा.
माझी चप्पल कुठे गेली?